अनंत चतुर्दशीला कोयना सोळशी कांदाटी विभागात गणपती बाप्पाचे आनंदात विसर्जन करण्यात आले. ढोल ताशा व फटाक्यांच्या आतषबाजीत पारंपरिक पद्धतीने गीते म्हणत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया याचा जयघोष करत निरोप देण्यात आला. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष मालुसरे यांनी.
नमस्कार, मी आहे संतोष मालुसरे. आज अनंत अनंत चतुर्थी त्या निमित्तानं आपल्या या भाविक भक्तांनी कोयना सोळशी कांदाटीमधील गणेशाला निरोप देत आहेत. काही भाविक भक्त आहेत, कशा पद्धतीने निरोप देत, काय सांगाल, कशा पद्धतीने हा निरोप देत आहात, आज काय सांगाल आपण?
आज अनंत चतुर्दशीचा शेवटचा दिवस आहे. या ठिकाणी बाप्पाला भावपूर्ण या ठिकाणी निरोप देताना सर्व भाविक या ठिकाणी जमलेले आहेत आणि गेले दहा दिवस या ठिकाणी चांगल्या पद्धतीने देवाची त्या ठिकाणी सेवा केली जाते आणि ज्या वेळेला बाप्पाला त्या ठिकाणी विराज विराजमान करताना जशा पद्धतीने जी स्फूर्ती असते ती शेवटी त्या ठिकाणी त्या पद्धतीने विराजमान निरोप देताना ती ते राहत नाही आणि सर्वांचे डोळे त्या ठिकाणी पाणावलेले जातात आणि अशा पद्धतीने बाप्पाचे या ठिकाणी आता आज निरोप होणार आहे.
कसं वाटतंय, शेवटचा क्षण आहे, आता दरवर्षीप्रमाणे आपण जल्लोषात आपण आहे विसर्जन करत आहात.
अतिशय दुःख वाटत आहे, कारण का दहा दिवस आपण सेवा केलेली असते आणि आज निरोप देताना भाविक ह्या चाकरमानी मुंबईपासून गावाला आलेला असतो आणि त्या मध्ये त्यांना दुःखाचा आता ओहोळ पडत आहे.
तर नक्कीच या ठिकाणी भाविक भक्त गणेश विसर्जन होते, दुःख दुःख होते आणि काही भाव जोरदार असा जल्लोष होत आहे आणि सांगू शकतो आपण जाऊ दे जवळ. समोर प्रतीक सुतार, काय सांगाल आज बाप्पाला तुम्ही निरोप देत आहात?
आज खऱ्या अर्थाने आज आपण बाप्पाला शेवटचा निरोप देत आहात. खूप आन- डोळ्यातून आसू निघत आहे आणि खऱ्या अर्थाने आज बाप्पाचा गजर अ, सगळेजण आनंदाने बाप्पाला शेवटचा निरोप देत आहेत आणि गणपती बाप्पा!
तर हा भाविक भक्तांना निरोप देत आहेत आणि अनंत चतुर्थी या निमित्तानं अतिशय हा उत्साह जोरात जल्लोषात साजरा केला जात आहे. आपण गणपती बाप्पाच्या ठिकाणी हे भाविक भक्त अतिशय हा विसर्जनाचा कार्यक्रम होतोय. Cameraman Sanjay Malusare, Santosh Malusare, V M news.